तर पुणे कार अपघाताच्या घटनेनंतर पुणे शहर युवा काँग्रेस आता आक्रमक झाली आहे. पुण्यामध्ये एक वेगळी निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. ज्या ठिकाणी हा अपघात घडला त्याच ठिकाणी या निबंध स्पर्धेचं आयोजन करून अनोखं हे आंदोलन केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे ही निबंध स्पर्धा कल्याणीनगर अपघातामध्ये ज्या आलिशान पोर्शे गाडीने धडक दिली होती, दोन तरुणांचा यामध्ये दुर्दैवी अपघात झाला, त्यावरच ठेवण्यात आली आहे. माझा बाप बिल्डर असता तर, माझी आवडती कार, दारूचे दुष्परिणाम, आजची तरुण पिढी आणि व्यसनाधीनता असे निबंध स्पर्धेचे विषय आहेत. मृत तरुण तरुणीला श्रद्धांजली वाहून या निबंध स्पर्धेला सुरुवात करण्यात आली आहे.
त्यांनी हा जो खटला, हा जो गुन्हा होता, याचा ज्या पद्धतीने त्यांनी हाताळला त्या परिस्थितीमध्ये शेवटी त्यांचं पाकिट हे सरकारच्या कायद्यापेक्षा जड झालं आणि अशा पद्धतीनं जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा आम्ही सर्व परिवार, आमचा काँग्रेसचा परिवार असेल, पुणे शहराचा परिवार असेल, शिवसेना, सर्व इंडिया पंचचे सगळे लोक आम्ही जेव्हा आंदोलन सुरुवात केली तेव्हा शासनाला जाग आली आणि जाग आल्यानंतर हे सगळे पुढे झाले. पण याच्यामध्ये कुठलाही पब चालू होणार नाही याची आम्ही दक्षता घेणार आहे. सोमवार.